हे आता आम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढूया.
नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. तर माझ्या मागे ब तुम्ही बघू शकता मस्त अशी वनराई पसरलेली आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, म्हणून बघा काय निसर्गामध्ये मस्त अशी वनराई पसरलेली आहे. तर आम्ही आज आलेलो आहोत आमच्या मामाच्या काजीनी, म्हणजे आमचे मामाचे काजूचं बाग आहे ते फकीरपाटा इथे आहे, त्या तिथे आम्ही आलेलो आहोत. तर येण्याचा उद्देश म्हणजे आता पावसाळ्याच्या दिवसात आम्हाला मस्त असे जे काजूगर असतात, जे समर सीझन म्हणजे राहिलेले असतात, त्यात त्यावरती असा पाऊस पडला की त्याची कोंगलं होतात तयार, म्हणजे ओले काजू, म्हणजे आतला जो गळ असतो त्याला असे रोपटं येतं, त्याला कोंगला बोलतात. तर ते आपण असे वेचून मग त्यांचा मस्त असं आमटी बनवणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा अशा रीतीने हे हा जो गड आहे काजूगर, त्याला असं हे त्याचं रूपांतर रोपट्यामध्ये झालेलं आहे बघा.
आणि हे बघा आमच्या काजूच्या बागेत काजू पडलेले नाही पावसात, त्याची बघा रोप रोप रुजलेले आहेत, त्यांना आम्ही कोंगला असे म्हणतो. हे बघा ही ही बघा या बाजूला पण हे बघा असे आहेत, यांची आमटी बनवतात. हे बघा इकडे खूप प्रमाणात आहेत. हे बघा, हे बघा ही पहा, काजू जेव्हा पाऊस पडून ओले होतात ना त्यावेळी त्यांचे रोप रुजतात, त्यांना गावठी भाषेत कोंगला म्हणतात. ही बघा, आणि ह्यांची मस्त आमटी बनते आणि ही मी घेऊन जाणार आणि ह्यांची आमटी तुम्हाला दाखवणार आहे. बघा हे बघा अशा प्रकारे असतात ही रोप असतात आणि हे काढायचे असे असे काढायचे आणि ह्यांची मी तुम्हाला आमटी मस्त अशी बनवून दाखवणार झणझणीत. हे बघा मी काढताना तुम्हाला दाखवलेली अगोदर, ही बघा मी कोंगला काढलेली आहेत, म्हणजे ते गोव्यात यांना बिबे म्हणतात, ओले बिबे. आणि त्याच्यासाठी कडधान्य घेतलेलं आहे, ह्याला हळसांदे म्हणतात. हे मी एक वाटी घेतलेले आहे, आता भिजून हे बघा मोठे झाले. हा एक चवळीचाच प्रकार आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक वाटी तेल घेतलेलं आहे, ओली कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेले आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतलेला बारीक कापून, दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि वाटणासाठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे.
घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, तो मी दोन चमचे टाकणार. जिऱ्याची पावडर घेतलेली आहे करून, तो अर्धा चमचा टाकणार. लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा टाकणार आणि एक चमचा धण्याची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद, एवढाच साहित्य. हे बघा अशी असतात ही कोंगला. पहिला पाऊस पडला ना मे महिन्यात, कंटिन्यू आठ दिवस पाऊस पडतो आणि नंतर हे काजूचे रोप असे रुजतात, त्यांना कोंगला म्हणतात. हे असे काढायचे बघा, असे काढूया आणि आम्ही पहिली पाण्यात टाकूया. हे बघा असे रुजतात, हे छान लागतात, एकदम रुचकर असतात हे. आणि गोव्यात आणि कोकणात एटी पर्सेंट घरात ह्याची आमटी बनवतातच बनवतात. अशा प्रकारे सर्व आम्ही कोंगलाही अशी मोडून घेऊया आणि हे त्याचे रोप आहेत ना ते बाहेर टाकायचे. सर्व कोंगलांचे आम्ही रोप असे काढून घेतलेले आहेत आणि आता हे पाण्यात घातलेले आहेत. ते आता आम्ही चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवलेलं आहे बघा आणि त्याच्यात पाणी उकळून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यात चीक वगैरे असतो ना ना म्हणून चीक निघून जाण्यासाठी आम्ही दहा मिनिटं हे कोंगलाही वाफवून घेऊया. त्याच्यात एक चमचा मीठ टाकूया आणि दहा मिनिटं अशी आम्ही एक उकळी काढूया. दुसऱ्या बाजूला एक कढई ठेवलेली आहे चुलीवर आणि त्याच्यात आम्ही दोन चमचे तेल घालूया. वाटण भाजून घेऊया. पहिल्यांदा लसूण घालूया. लसूण अशी दोन मिनिटं परतून घेऊया. त्याच्यात आलं घालूया, ते पण एक मिनिट असं परतून घेऊया. कांदा घालूया. कांदा पाच मिनिटं असं परतून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहे. कांदा पण आमचा असा भाजून झालेला आहे. आता त्याच्यात आम्ही किसलेलं खोबरं घालूया आणि खरपूस असं भाजून घेऊया आणि खरपूस असं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. खोबरं आमचं व्यवस्थित असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता आम्ही ते उतरून घेऊया आणि थंड होण्यासाठी ताटात काढूया. दहा मिनिटं झालेली आहेत. आमची कोंगला पण व्यवस्थित अशी उकळलेली आहे, ती आता आम्ही गाळून घेऊया.
हे चिकाचं पाणी आहे ना ते फेकून द्यायचं, हे वापरायचं नाही. चुलीवर एक पातेलं ठेवूया, त्याच्यात असं पाणी ओतूया आणि पाणी असं गरम होऊ देऊया. पाणी आमचं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता त्याच्यात आम्ही हे हळसाणे शिजत घालूया. त्याच्यात थोडं मीठ घालूया आणि पंधरा मिनिटं असे शिजत ठेवूया. खोबरं आमचं व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि इकडे हळसांदे पण आमचे शिजत आहे. तोपर्यंत आम्ही हे वाटून घेऊया. खोबरं आता आम्ही पाट्यावर वणट्यावर असं वाटून घेऊ. वाटण पण आमचं व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. आता ते आम्ही काढून घेऊ. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हळसांडे आमचे शिजले काय ते बघूया. हे बघा, एकदमच असे छान शिजलेले आहेत. आता ते आम्ही उतरून घेऊया, झाकून ठेवूया. चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवूया. पातेल्यात तीन चमचे तेल घालून तापवून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही लसूण घालूया. दोन मिनिटं अशी परतून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहे. लसूण आमची व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता त्याच्यात कांदा घालूया. कांदा पण पाच मिनिटं असा परतून घेऊ. कांदा पण आमचा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता त्याच्यात आम्ही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा धणे पावडर घालूया, दोन चमचे लाल तिखट घालूया आणि गरम मसाला, घरगुती गरम मसाला दोन चमचे घालूया आणि अर्धा चमचा जिरं पावडर घालूया. आणि पुन्हा व्यवस्थित असं परतून घेऊया. आता त्याच्यात टोमॅटो घालूया. टोमॅटो मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे. त्याच्यात आता आम्ही वाटण घालूया.
तर आम्ही वाटणाचं त्याच्यात पाणी थोडं टाकूया. व्यवस्थित असं पाच मिनिटं परतून घेऊया. वाटण आमचं व्यवस्थित परतून झालेलं आहे. वाटणाला तेल पण व्यवस्थित असं सुटलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही हळसांदे घालूया, काजू घालूया, म्हणजेच कोंगला घालूया. व्यवस्थित असं परतून घेऊया. व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता त्याच्यावर आम्ही झाकण ठेवून एक उकळी काढूया. पंधरा मिनिटं झालेली आहे आणि उकळी पण छान आलेली आहे कोंगलाच्या भाजीला म्हणजेच सामाऱ्याला. आणि तर्री पण छान आलेली आहे बघा. पहिल्यांदा मीठ टाकलेलं ना, कोंगलाना टाकलेलं आणि हळसाण्यांना टाकलेलं, म्हणून आता मीठ बघूनच टाकायचं पाहिजे तर, नाही तर टाकायचं नाही. जरासं मीठ टाकूया आणि त्याच्यात ओली कोथिंबीर घालूया. पुन्हा असं ढवळून घेऊया, उतरून घेऊयात. हे बघा मस्त असं आमचं कोंगलाचं सांबार रेडी झालेलं आहे. गोव्यात ह्याला बिब्यांची भाजी म्हणतात, बिब्यांचं तोणाक म्हणतात. आमचं व्यवस्थित झालेलं आहे बघा. कोंगलाचं सांबार आमचा व्यवस्थित झालेला आहे बघा. कलर पण छान आलेला आहे. हे आता आम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढूया. आता हे आम्ही बघा चानिवड्याचे खोले घेतलेले आहेत. याला चानिवड्याचे खोले म्हणतात. अगोदरच्या काळी ह्याच्यात भजी बांधायचे आणि विकायचे ते, त्यावेळी कागद वगैरे नव्हते. त्याच्यात मी आता हे तुम्हाला कोंगलाचा सांबारा सर्विंग करून दाखवणार. हे पहा, मी मस्त असं कोंगलाचा सांबारा बनवलेला आहे. म्हणजेच गोव्याच्या भाषेत ह्याला बिब्यांचं हळसाणे घालून तोणाक बनवलेलं आहे आणि एकदमच बघा छान झालेलं आहे. आणि ही बघा मी आंबोळी घेतलेली आहे नाचणीची आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला खाऊन दाखवणार. पहिल्यांदा त्याच्यात आम्ही लिंबू पिळूया, त्याच्यात कांदा घालूया, आणि ही रेसिपी कोकणात, गोव्यात एटी पर्सेंट लोकांच्या घरात वर्षातून एकदा बनवतातच बनवतात. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी अशी बनवून दाखवली आहे. आणि हे बाजारात पण ओले काजू म्हणजे ही कोंगला भेटतात, तुम्ही मुद्दाम ही घरी आणा. आता भेटली तर कमीच, जूनमध्येही बाजारात भेटतात. आणि आता भेटली तर तुम्हाला तुमचं नशीब समजा, तुमचा लक समजा. आणि अशी ही कोंगला तुम्ही आणा घरी आणि मुद्दाम याचा सांबारा बनवा आणि खा. आणि कसं झालं ते मला कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. हे तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता, चपाती बरोबर खाऊ शकता, तांदळाच्या भाकरी बरोबर, रोटी बरोबर. मी आता ही नाचणीची आंबोळी घेतलेली आहे बघा, आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला खाऊन दाखवते. या खायला. एकदमच असं छान झालेला आहे आणि एकदम झणझणीत पण झालेला आहे. आणि आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.